सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शरणपूर वृद्धाश्रमास विजयाताई गायकवाड यांच्याकडून मदत. आदरणीय विजयाताई प्रशांत गायकवाड व स्वर्गीय प्रशांत मार्कस गायकवाड, माजी प्राचार्य, युनियन अध्यापक विद्यालय, अहमदनगर यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शरणपूर वृद्धाश्रमातील आजी आजोबांना मिष्ठान्न भोजन व दोन कॉट देऊन साजरा करण्यात आला. माननीय विजयाताई यांनी आपले चिरंजीव ऐप समवेत देवखिळे मळा, नेवासा, खडका रोड, मुकिंदपूर, तालुका नेवासा येथील शरणपूर वृद्धाश्रमास भेट देऊन आजी आजोबांसमवेत चर्चा केली. तसेच आपण देवाच्या भयात प्रामाणिकपणे जीवन जगत राहा, देवबाप आपणास कसलेही कमी भासू देणार नाही. माझे पती यांना 2 वर्ष झाले देवाघरी जाऊन, परंतु ते आजही माझ्या व माझ्या कुटुंबियांसोबत आहेत. आजही माझ्या घरात माझे सासरे 80 वर्षाचे आहेत. मी त्यांची सेवा करत असताना अतिशय आनंदी जीवन जगत आहे. आजपर्यंत मला परमेश्वराने कसल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही, म्हणून आपणही अशाच पद्धतीने जीवन आनंदात जगत चला. मी कायम आपल्या पाठीशी उभी राहीन, असे भावनिक उद्गार त्यांनी बोलताना काढले. प्रथम सर्व आजी आजोबांना जेवू घालून स्वतःच्या मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी व मुलांनी शरणपूर वृद्धाश्रमात जेवण केले. तेव्हा ह्या लेकीसाठी वृद्धाश्रमातील आजी आजोबांचे डोळे पाणवले होते. आज या वृद्धाश्रमास भेट देण्याचा योग ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय अशोकजी जेम्स सरांमुळे लाभले, परंतु खऱ्या गरजवंतांपर्यंत आज मी पोहोचू शकले नाही. मनस्वी समाधान व आनंद वाटत आहे, असे भावनिक उद्गार विजयाताई यांनी काढले. याप्रसंगी ज्योती मगर व्यवस्थापक यांनी मॅडम यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.